yeah. Ừ. Uh, आईस महेश कुराणकरांचे घरा पावले आणि आता मी खाई पावले इन्व्हेस्टिगेशन आणि जी घटना घडले महाराष्ट्र मांद्रेन पहिले फॉट झाले आणि एज अ एम एल ए हा एम एल ए असतो हे जाऊ हे माझ्या खायच्या खाती फील झाला हे वाईट हे गोष्टी झाल्या ते इन्व्हेस्टिगेशन ऑलरेडी आपल्या पोलीस पोलीस स्टेशनचे चालू आहे आणि फेअर इन्व्हेस्टिगेशन जाऊन जाय म्हणून दुसरं पी आय मांद्र्याचा पी आय सायडी कडून दुसरं पी आय इन्व्हेस्टिगेशन करता डीवयस पी करता पर्सनली काल हा सी एमाकडे पर्सनली उल ते सोक्ष मो लागले त्या पर्सनली एस पी नॉर्थ याचे फॉलोअप करता सध्या मेरेन गाडी ऑलरेडी अटॅच केली आहे गाडी धरलेली आहे गाडयेच्या ओनरक असा आता पुढे ती गाडी भाड्या कोणाके ते धरप चालू आहे जाता तितले बेगीन हे कोण केला किती केला हे क्लिअर जातले खूपशे गोष्टी झाल्यात काल कालच्या नाव पोहित आखा दिस विषयही वाढलेले आहात तर त्या काळात आम्हाला जमलं सर त्याचा पर्सनली व्हिजिट आता सकाळी गेला कित्याक खालीत खरी म्हणजे पहिली तो माझ्या मनात नसलो मागीर आता पंचायत झाल्या उपरांत तो पंचायत घेऊन आम्ही वांगडा रावन ते सगळे जण येईल सगळे वांगडा अकरा जाणू वांगडा रावून आम्ही मांद्रे काम करूया म्हणून असे झाले इतले बरे रिलेशन असताना अचानक असे जावप ते म्हाका खंय तरी कन्फ्युजन क्वेश्चन मार्क दिसता सो ताका लागून हांवें विजिटा आतां खुबशे गोश्टी तुमकां क्लियर जातले म्हाजे कडेन एलिगेशनाय केल्यात कोणी कोणी सर्टन लिडर्सांनी सिनेमाचे बंगल्या भायर एलिगेशन ती पळयल्यात आनी जेंच्यानी नांव घेतलां म्हजें तेंकां लिगल नोटीस वयतली लिगली तेंकां कितें तें रिप्लायूय करूनी हें म्हजें क्लियर स्टेटमेंट आसा कित्याक विदाउट इन्व्हेस्टिगेटींग आणि खरं हे पहा पावच्या आधी कन्क्लुजनाचे डायरेक्टली पावतात म्हणजे पॉलिटिकल स्टंट करतात ते तरी त्यांच्यानी विचार करून दिवचो सो लिगली माझा लॉयर ते मागतो तुमका दिसताना कोणी दुसऱ्याने बलते ना आणि तुमचे नाव घेऊन क्वेश्चन कन्फ्युजन असं दिसतं आता गणेश मेळ्याच्या धुळे येतात की जे मारपा गेले ते मारताना कोणाचे तरी नाव घेतात नाव घेता म्हणजे इनडायरेक्टली खरी कनेक्ट करूक सोदतात म्हणजे कोणी म्हणजे मुद्द म्हणून हेणे असे केले ते कसे केले म्हणून ते, के ते, के ते के दाखवून दिस सोदतात सो आणि एक मुद्दम स्टेटमेंट करू सोदता ह्या अख्ख्या गोयच्या जनतेक खबर असलेली आणि मांद्रेच्या जनतेक हे जाणून पेडणे पेडणे झाले लोकांना कळवूक जाय ह्या पहिली खंय कळ जाताले गन फायरिंग मारामारी सगळी कलांगूट चालताली ज्यांना हा एंट्री झाली ह्या पहिलाच फॉट काढून झाला म्हणजे ह्याच्यावर लोकांनी विचार करतो जे स्टेटमेंट्स करतात ते किती म्हणा थंय सगळे खबर आहे हे मारामारी किती गन फायरिंग मार तुम्ही न्यूजार पळताले फाटले म्युझिक गेल्या पहिल्या वर्षांचे करू शकतो खंय जाताले आयज हांगा खंय तरी येऊन गेले लोकांनी ह्याच्यावर विचार करचो आणि आणि ह्याच्यावर विषय काय ना पण हे सांगता जाला ते रोंग झाला आणि ह्याच्यावर सोक्षमोक्ष माझे आमदार दयानंद सोपटेन इनडायरेक्टली तुमचे नाव घेतला तो म्हणतात दोन वर्ष झाली दादागिरी सुरू असा आणि दिनदयाडे म्हणजे दिस हे चालू तुला क्लिअर झालं त्या मांद्र्याच्या जनतेने रेस सध्या रेस्ट दिल्ली त्यांनी विश्रांती घेऊची काळजी घेऊन आपल्या तब्येतीची बस्ट आबूत जन स्टेटमेंट करचे त्यांनी आपले जर जे पक्षाचे काम हा। तो सिनियर एक ये पॉलिटिशियन्स आणि म्हाका दिसता त्यांनी मॅच्युअर्ड आन्सरं दिवची आणि मॅच्युअर्ड स्टेटमेंट्स करचे असे एलिगेशन करतात पण त्याच्या पहिली त्यांनी हजार चिंतपाक जाय माझे लिगल तुमकां सांगलं त्या प्रमाणे लिगल नोटीस आता व्यक्त डिफॉर्मेशन केस पहिली पडत कित्याक विदाउट एनी एविडन्स तो जो उलयता त्याच्यात ते तेका ते रिप्लाय मेळटली हेचेर हांव कोणाचे आयकचो ना बाबा नाका हांव ना, स्ट्रेट अवे करतलो करतो कित्याक ठरलेलेच चड किया इल्ले इल्ले करून हांव इतले दीस उगी आसलो बारीक बारीक स्टेटमेंट्स करते सोडून घातलेले आसूं हांव माझे काम करत म्हणून पण हे अती आनी आणि स्ट्रेट फॉरवर्ड रिप्लाय कितें तें मिळतं